नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन नगर रचना विभागामध्ये भरती निघालेली आहे. एकूण 289 जागेसाठी भरती केली जाणार आहे. कोणत्या पदासाठी भरती होणार आहे त्याबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब आणि निम्न श्रेणी लघुलेखक गट ब ह्या पदासाठी भरती केली जाणार आहे. या पदासाठी उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. आता रचना सहाय्यक गट ब यासाठी वेतन स्तर किती दिलेला आहे आणि एकूण किती जागा असणार आहे, तर वेतन स्तर S14चा दिलेला आहे, जो 38,600 ते 1,22,800 पर्यंत असू शकतो. आणि इथे एकूण पदे दिलेले आहे 261 जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज इथे जागा दिलेला आहे, तुम्ही सविस्तर जाहिरातीमध्ये बघू शकतात. त्याचबरोबर सेकंड जे पद असणार आहे ते उच्च श्रेणी लघुलेखक पद असणार आहे. गट ब कॅटेगरीचं पद आहे. एकूण वेतन S15चं तुम्हाला मिळू शकतो, जे 41,800 ते 1,32,300मध्ये पेमेंट असू शकतो तुम्हाला इथे. आणि एकूण जागा असणार आहे 9 जागा असणार आहे. 9 पदासाठी भरती केली जाणार आहे उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी. त्याचबरोबर नंतर जे जे पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, कनिष्ठ लघुलेखक हे पद असणार आहे. या पदासाठी एकूण जागा असणार आहे 19 जागेसाठी भरती केली जाणार आहे. आणि वेतन स्तर तुम्हाला इथे S14चा मिळू शकतो, जो मॅक्झिमम 1,22,800 पर्यंत जाऊ शकतो. आता हे जे पद आहे लघुलेखक, रचना सहाय्यक आणि उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे आणि अर्ज कधी करायचा आहे, तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी सुरू झालेला आहे इथे 30 जुलैपासनं आणि शेवटची तारीख असणार आहे 29 ऑगस्टपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. आणि परीक्षा शुल्क पण तुम्हाला 30 ऑगस्टपर्यंत इथे पे करता येईल. आता प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करता येईल, म्हणजे वेबसाईटवरती तुम्हाला इन्फॉर्म करेल की हॉल तिकीट केव्हा डाउनलोड करायचं आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हे पण तुम्हाला वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर इथे शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर रचना सहाय्यक गट ब या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची 3 वर्षाची पदविका, म्हणजे डिप्लोमा असणं गरजेचं आहे 3 वर्षाचा, किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणं आवश्यक आहे. म्हणजे रचना सहाय्यकसाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा असणं गरजेचं आहे स्थापत्य अभियांत्रिकीमधला. आता इथे उच्च श्रेणी लघुलेखक ह्या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता आहे, माध्यमिक शाळांत प्रमाणपत्रीय परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे कमीत कमी. आणि लघुलेखनाचा वेग किमान 120 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. आणि इंग्रजी टंक लेखनाचा वेग म्हणजे इंग्रजी टायपिंगचा वेग 40 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे किंवा मराठी टायपिंगचा वेग म्हणजे टंक लेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट असणं गरजेचं आहे. तसं तुमच्याकडे वाणिज्य प्रमाणपत्र टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि निम्न श्रेणी लघुलेखकसाठी माध्यमिक शाळांचा प्रमाणपत्रीय परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10वी उत्तीर्ण प्लस लघुलेखनाचा वेग 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी नसेल तर किंवा मराठी टायपिंग 30 शब्द प्रति मिनिटचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर ही क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. आता एज लिमिट काय दिलेली आहे इथे, तर उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचं वय किमान वय 18 वर्ष पूर्ण असावे आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मिनिमम 18 दिले, मॅक्झिमम 38 वर्ष वय दिलेले आहे. त्याचबरोबर इथे वयामध्ये सवलत पण देण्यात आलेली आहे. आता जे कॅटेगरीमध्ये उमेदवार येतात त्यांना 5 वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे? अराखीव वर्गासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये परीक्षा शुल्क इथे देण्यात आलेली आहे. आता इथे तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिलेली आहे इथे www.dtp.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवरती जाऊन सर्वसाधारण सूचनामध्ये जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात वाचू शकतात आणि अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 29 जुलै ऑगस्टपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.